नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्यात नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सध्या जोरदारपणे सुरू आहे. अगदी अंतिम टप्प्यात आता ही रणधुमाळी आलेली असतानाच राज्यभरातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदांची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली असतानाच उद्या एक महत्त्वपूर्ण निकाल या ठिकाणी अपेक्षित आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर पंच नगर परिषद, नगरपंचायत आणि नंतर महानगरपालिका. आता स्थानिक स्वराज्य संस्थांचा दुसरा टप्पा हा काही दिवसात सुरू होणार होता. यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुका होत्या. मात्र काही जिल्ह्यांमध्ये आरक्षणाचा जी सं मर्यादा वाढलेली आहे, यामध्ये नंदुरबार असेल, पालघर असेल, त्याचबरोबर गडचिरोली असेल, वर्धा असेल, या जिल्ह्यामध्ये जो काही आरक्षणाचा घोळ झालेला आहे, या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडून गेलेली आहे आणि याच अनुषंगाने उद्या सुप्रीम कोर्टामध्ये याचिकेची सुनावणी होणार आहे. यामुळे संपूर्ण राज्याचे लक्ष या सुनावणीकडे लक्ष लागून राहिलेले आहे. ज्या दुसऱ्या टप्प्यातील निवडणुका सुरू होणार होत्या यामध्ये पंचायत समिती, राज्यातील सर्वच पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांच्या बत्तीस जिल्हा परिषदा आणि साधारणपणे साडेतीनशे पंचायत समितींच्या निवडणुका यांचा यांच्याबाबत उद्या काय निर्णय होतोय याकडे संपूर्ण लक्ष लागून राहिलेलं आहे. ही अतिशय महत्त्वाची घडामोड उद्या होणार आहे आणि याचकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले आहे. आता पाहूया नगर परिषदेच्या आजच्या दिवसातील काही घडामोडी. आजच्या दिवसाचा विचार जर केला तर आता फलटण पंचायत समिती फलटण नगर परिषदेची निवडणूक आता अंतिम टप्प्याकडे वळत चाललेली आहे. अगदी जेमतेम आठ दिवस या ठिकाणी उरले आहेत आणि नवव्या दिवशी या ठिकाणी फलटणकरांना नवीन नगराध्यक्ष मिळणार आहे. तब्बल नऊ वर्षानंतर या ठिकाणी आता नव्याने नगराध्यक्ष कोण होणार याकडे संपूर्ण फलटण शहरवासीय आणि तालुक्यातील जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तगडी फाईट या ठिकाणी पाहायला मिळते. प्रामुख्याने श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि समशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये अतिशय कडवा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय. जेमतेम दोनच उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत आणि सर्वच मतदारांना अ किंवा ब म्हणजे अर्थातच अनिकेत राजे किंवा समशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघांनाच मतदार या ठिकाणी निवडण्यात संधी मिळणार आहे. नोटाचा पर्याय असणार आहे. मात्र या दोन व्यतिरिक्त एकही उमेदवार या ठिकाणी प्रामुख्याने रिंगणात नाहीये. आता निवडणुकीच्या प्रचाराला गती आलेली आहे. दोन्ही गटांकडून या ठिकाणी थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचा व प्र प्रत्येक प्रभागातील आपल्या उमेदवारांना घेऊन मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी दोन्हीही गट या ठिकाणी सक्रिय झालेले आहेत, धावपळ वळाले आहेत. यामध्येच प्रामुख्याने या दोन प्रमुख गटांबरोबरच जो तिसरा गट या ठिकाणी रिंगणात उतरला आहे, यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि दुसरा दुसरा मित्रपक्ष शिवसेना यांच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी शशिकांत शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे आज Phaltan दौऱ्यावरती आले होते. या ठिकाणी Phaltan येथे त्यांनी कोपरा बैठक घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्या उमेदवारांचा या ठिकाणी प्रचार केला आहे. ही आजच्या दिवसातील सर्वात महत्त्वाची घडामोड आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची की मोठ्या सभांकडे आता मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. कारण एकीकडे शिवसेनेची अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी जाहीर सभा होणार असल्याचं या ठिकाणी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जाहीर केलेलं आहे, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या उमेदवारांसाठी कोणाची जाहीर सभा होणार याकडेही संपूर्ण लक्ष लागून राहिले आहे. या यांची अद्यापही जाहीर सभा झालेली नाही, जाहीर झालेली नाहीये. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांनी Phaltan शहरामध्ये पिंजून काढण्यावरती भर दिलेला आहे. थेट प्रत्येक वार्ड वार्डामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. कोपरा सभा यावरती भर दिलेला आहे. कोपरा सभेच्या माध्यमातून या ठिकाणी मतदारांना आव्हान करण्यात येत आहे, एक वेळ संधी द्या, या ठिकाणी बारामतीसारखीच Phaltanचा विकास करूया, असंही आव्हान या ठिकाणी महायुतीच्या या दिग्गज नेत्यांकडून केलं जात आहे. दुसरीकडे शिवसेना राजे गट, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस आणि कृष्णा भीमा आघाडी यांच्या उमेदवारांच्या माध्यमातून थेट प्रत्येक प्रभागामध्ये पोहोचून लोकांपर्यंत मत नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जात आहे. पुन्हा एकदा संधी द्या, या ठिकाणी विकासाची जी विकासाची प्रक्रिया चालू आहे त्यासाठी पुन्हा एकदा संधी द्या असं आव्हान या ठिकाणी शिवसेना राजे गटाच्या माध्यमातून, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस आणि कृष्णा भीमा आघाडी यांच्या माध्यमातून मतदारांना, नागरिकांना या ठिकाणी आव्हान करण्यात येत आहे. आता अगदी काही प्रचार जेमतेम तीस तारखेपर्यंत प्रचार चालणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही या ठिकाणी आहे की जे काही अपक्ष उमेदवार आहेत या अपक्ष उमेदवारांना अद्यापही चिन्ह मिळालं नाहीये. सव्वीस तारखेला या ठिकाणी चिन्ह वाटप होणार आहे, अपक्षांचं चिन्ह वाटप होणार आहे.
अपक्षांचा प्रचार अजून मात्र थांबला आहे. काही ठिकाणी जो की प्रभाग क्रमांक तेरामध्ये शरदचंद्र पवार पक्षाचे शेडगे हे उमेदवार आहेत, मनोज शेडगे हे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक नऊमध्ये या ठिकाणी अतुल मोहोळकर यांच्या मिसेस या ठिकाणी उमेदवार आहेत. तर आणखीन प्रभाग क्रमांक एकमध्ये देवीदास पाटील, त्याचबरोबर नर्मदा पाटील याही अपक्ष आहेत. त्याचबरोबर सोमाशेठ जाधव हेही अपक्ष आहेत या ठिकाणी. यांच्या चिन्हाचं सर्वात महत्त्वाचं, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक चारमध्येही मोठ्या संख्येने अपक्ष उमेदवार आहेत, काही उमेदवार पाचमध्ये आहेत. अशा अशा प्रकारे या ठिकाणी त्यांच्या चिन्हाकडे लक्ष लागलेले आहे. त्यांना अद्यापही चिन्ह मिळाले नसल्याने त्यांना मोठी कसरत करावी लागली आहे. त्यांना थेट फक्त नागरिकांपर्यंत पोहोचायची संधी मिळत आहेत आणि या सर्वातच आता प्रचार अंतिम टप्प्यात येत चाललेला आहे. आता जेमतेम एक सहा दिवस प्रचाराला राहिले आहेत. यामध्ये सहा दिवस आणि त्यानंतर सातव्या दिवशी मात्र प्रचार या ठिकाणी जाहीर प्रचार करता येणार नाही. आठव्या दिवशी मतदान संपन्न होणार आहे, म्हणजेच दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणीची प्रक्रिया संपन्न होणार आहे. आता अखेरच्या टप्प्यामध्ये अजूनही थेट मतदारांपर्यंत उमेदवार पोहोचण्यासाठी धडपड करत आहेत. प्रत्येक मतदारांपर्यंत जाण्याचा, त्याचबरोबर प्रत्येक मतदारांना चुचकारण्याचा प्रयत्न उमेदवार असतील, प्रभागातील उमेदवार असतील, नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील, त्याचबरोबर नेते मंडळी असतील यांच्या माध्यमातून होत आहेत. याबरोबरच शहरामध्ये या ठिकाणी प्रचाराच्या गाड्याही मोठ्या प्रमाणामध्ये तैनात केलेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये अगदी स्पीकर लावून, छोटे स्पीकर आहेत आणि गाड्याही छोट्या आहेत, यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही चिन्ह आहेत यांचाही प्रचार केला जात आहे. या ठिकाणी भाजपचे चिन्ह असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी चिन्ह असेल, हे पोहोचलेले आहे. शिवसेनेचे चिन्ह पोहोचलेले आहे. मात्र त्यांच्यासोबत असलेले काही उमेदवार आहेत त्यांना मात्र या ठिकाणी छत्री चिन्ह आहे, त्यामुळं तेही पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रचाराच्या माध्यमातून होत आहे. एकंदरीतच जर पाहिलं तर आता फलटणची निवडणूक ही तगडी फाईट होणार का याबाबत ही आता चर्चा रंगू लागल्या आहेत. अगदी पैज लावल्या जात आहेत आणि कोण नगराध्यक्ष होणार याबाबत आडाखे बांधले जात आहेत. याबरोबरच आमचे नगरसेवक जास्त येतील असा दावाही दोन्ही आघाड्यांकडून केला जात आहे. त्यामुळे आता तब्बल नऊ वर्षानंतर होत असलेली फलटणची ही निवडणूक ऐतिहासिक फलटण नगरीमध्ये दोन निंबाळकरांच्या दरम्यानचा हा कडवा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी पाहायला मिळाला नव्हता. जो दोन हजार चार साली या ठिकाणी निंबाळकर विरुद्ध निंबाळकर हा सामना पाहायला मिळाला होता. आणि विशेष बाब, गेल्या दोन हजार सतरा साली जी निवडणूक झाली होती त्यावेळेस मोठ्या संख्येने निंबाळकर नगरसेवक हे नगर परिषदेमध्ये निवडून गेले होते. त्यावेळेस निंबाळकर आडनावांच्या नगरसेवकांना मोठी संधी मिळाली होती. या म या यावेळेस मात्र यामध्ये निश्चित घट होणार आहे. त्याचं कारण असंच आहे की प्रभाग क्रमांक तेरामधील राहुल निंबाळकर, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक नऊमधील चारमधील या ठिकाणी अशोक निंबा रा दुसरे राहुल निंबाळकर आणि प्रभाग क्रमांक मला वाटते सातमध्ये महिला निं निंबाळकर उमेदवार आहेत. या व्यतिरिक्त अतिशय कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी उमेदवार आहेत निंबाळकर आडनावाचे. यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर नगराध्यक्ष श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील जे प्रामुख्याने रघु श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सुभद्राजे नाईक निंबाळकर हे दोन उमेदवार गेल्या पंचवार्षिकला रिंगणात होते आणि ते दोन्हीही विजयी झाले होते नगरसेवक म्हणून. त्याचबरोबर शमशेरसिंह नाईक निंबाळकर हेही नगरसेवक म्हणून विजयी झाले होते. त्याचबरोबर राहुल निंबाळकर यांच्या कुटुंबातील निंबाळकर उमेदवार होते. त्याचबरोबर इतर किशोरसिंह नाईक निंबाळकर आणि अन्य उमेदवार या ठिकाणी ऋषिराज निंबाळकर असे उमेदवार होते. मात्र या ठिकाणी त्यांची यावेळेस प्रभागामध्ये संख्या कमी झालेली आहे आणि मुळात जर विचार केला तर मला वाटते तीन ते चार प्रभागामध्ये निंबाळकर आडनावाचे उमेदवार पाहायला मिळत आहेत. म्हणजेच प्रभाग क्रमांक तेरा असेल किंवा चार असेल किंवा सहा असेल यामध्ये फक्त निंबाळकर आडनावाचे उमेदवार पाहायला मिळत आहेत. अन्य मतदारसंघामध्ये कमी संख्या नाही आहे, यामुळे या यावेळेस निंबाळकर आडनावाच्या उमेदवाराची संख्या घटणार आहे. हा तो विषय वेगळा आहे. आणि आता जर विचार केला तर निवडणूक ही आता शेवटच्या टप्प्यात आली असताना या ठिकाणी आता अधिक गती देत आहेत सर्वच उमेदवार, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, कारण शेवटी वाचक वाचक हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, पाहणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आमच्याकडे तर खऱ्या अर्थाने नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी देण्याचा आम्ही सतत प्रयत्नशील राहत असतो. यामुळे तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा उद्याच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, कारण उद्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत, सुप्रीम कोर्टातील सुनावणी आहे आणि यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद यांचं निवडणुकीचं भवितव्य या ठिकाणी अवलंबून आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.